Nipani येथील हाल सिद्धनाथ साखर कारखान्याच्या बॉयलरला आग लागल्याने परिसरात खळबळ उडाली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कारखान्याचे 5 कोटींचे नुकसान झाले असल्याचे प्राथमिक माहितीतून समजत आहे. निपाणीसह चिकोडी, संकेश्वर, कागल येथील 7 अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्यावर ही आग आटोक्यात आणण्यात यश आले. घटनास्थळी कारखान्याचे chairman MP Patil, vice chairman Pawan Patil यांच्यासह संचालकांनी धाव घेतली. कारखान्याच्या बॉयलरला लागलेल्या आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले होते. समाजाचे आपण काही देणे लागतो या उदात्त भावनेतून नेहमीच कार्यतत्पर असणारे गोरगरिबांचे आधारस्तंभ कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित कोगनोळी या संस्थेचे संस्थापक चेअरमन व सामाजिक कार्यकर्ते श्री सचिन आनंदा खोत यांना 39व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित कोगनोळी, शाखा निपाणी, व्हाईस चेअरमन, व्यवस्थापक, सभासद, कर्जदार, हितचिंतक व सर्व कर्मचारी वर्ग.